चला तर मैत्रिणींनो, आज ना आपण मस्त असा होममेड पिझ्झा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर पिझ्झा बेसपासून ते अगदी चिली फ्लेक्सपर्यंत सर्व गोष्टी आपण आज घरीच बनवणार आहोत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पॅनमध्ये आपण हा पिझ्झा बनवणार आहोत. तर हा पिझ्झा कसा बनवायचा हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर पिझ्झा बनवण्यासाठी जो बेस लागतो तो बेसही आपण घरीच बनवणार आहोत. तर यीस्टचा वापर या इथे करायचा नाही. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा जो बेस आहे तो कसा बनवायचा हे या इथे आपण पाहूयात. तर मी दोन कप स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे आणि मैद्याऐवजी तुम्ही या इथे गव्हाचं पीठही वापरू शकता. या मैद्यामध्ये मी दोन चमचे तेल वापरलेलं आहे आणि घरी अवेलेबल असणारा आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर आणि सेम त्याच चमच्याने एक चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर आपल्याला या पिठामध्ये ॲड करायची आहे. तर सर्व जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर या इथे आपण यीस्ट वापरणार नाही, त्यामुळे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा या इथे आपल्याला यूज करायचा आहे. तर आपल्या या मैद्यामध्ये थोडंसं फर्मेंटेशन होण्याची गरज आहे, यासाठी आपल्याला यामध्ये दही वापरायचं आहे. तर हे दही किती वापरायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर सर्व जिन्नस व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. त्यानंतर ज्या कपने आपण मैदा घेतला होता सेम त्याच कपाने या इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. जर तुमचं फ्रेश दही असेल तर तुम्ही सेम त्याच कपाने एक कप घेऊ शकता. जे मी दही यूज केलेलं आहे ते थोडंसं आंबट आहे म्हणून मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. तर या इथे दही मैद्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन जास्त पाणी वापरून हे जे कणिक आहे ते एकदम पातळ असं मळायचं नाही, तर हे जे कणिक आहे ते आपल्याला घट्टसर असं मळायचं आहे. तर अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे आपलं कणिक आहे ते मळून घेऊयात. तर आपण यामध्ये यीस्ट वापरलेलं नाही, तर यामध्ये फर्मेंटेशन होण्यासाठी आपलं जे कणिक आहे ते थोडंसं घट्टसरच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता म्हणजे मळलेलं कणिक आहे ते कशा पद्धतीने आहे, म्हणजे त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही पाहू शकता. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असं हे जे कणिक आहे ते मी एकदम सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. तर मळलेल्या कणकेवरती अशा पद्धतीने आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे कणिक आहे ते थोडंसं मऊसर असं राहील. तर आपल्याला हे जे कणिक आहे ते फुगण्यासाठी किंवा यामध्ये फर्मेंटेशनची प्रोसेस होण्यासाठी कमीत कमी एक ते दीड तास आपल्याला हे असंच कवर करून झाकून ठेवायचं आहे. तर कणकेला मी अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेते, जेणेकरून यामध्ये थोडंसं फर्मेंटेशन होईल आणि आपलं जे कणिक आहे ते थोडंसं फुगून प्रमाणापेक्षा थोडंसं दुप्पट होईल. तर अशा प्रकारे फोल्ड करून झाल्यानंतर बाउलमध्ये हे जे कणिक आहे ते कमीत कमी एक तासासाठी तरी मी हे असंच ठेवून देणार आहे.
आपलं कणिक फर्मंट होण्यासाठी झाकण कवर करून तुम्ही अगदी उबदार ठिकाणीही हे बाऊल ठेवू शकता. त्यानंतर आपण जो पिझ्झा सॉस आहे तो बनवूया. तर पिझ्झा सॉस वेगळा असा विकत आणायची या इथे काहीच गरज नाही. तर दोन ते तीन चमचे या इथे मी टोमॅटो केचप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार आपण मायोनीज ॲड करायचं आहे. तर त्यानंतर त्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा ओरिगॅनो मी ॲड केलेले आहेत. तर चिली फ्लेक्स मी घरच्या घरीच बनवलेले आहेत. तर सुक्या लाल मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या त्यांना थोडंसं गरम करायचं आणि त्यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत त्या काढून मिक्सरवरती ओबडधोबड क्रश करून आपला जो चिली फ्लेक्स आहे तो तयार होतो. तर चिली फ्लेक्स वेगळा असा विकत आणायची काहीच गरज नाही. त्यानंतर आपला हा जो पिझ्झा सॉस आहे तोही तयार झालेला आहे. तर त्यामध्ये जे मायोनीज वापरलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार नक्कीच कमी जास्त करू शकता. तर मस्त क्रीमी असं आपलं जे पिझ्झा सॉस आहे तोही या इथे तयार झालेला आहे. तर वेगळा पिझ्झा सॉस आणायची काहीच गरज नाही. मायोनीज आणि केचप घरी अवेलेबल असतंच, त्याच्यापासून आपण पिझ्झा सॉस बनवू शकतो. त्यानंतर आपलं जे कणिक आहे तेही व्यवस्थित असं फुललेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर या इथे आपण याच कणकेपासून पिझ्झा बेस कसा बनवायचा हे पाहूयात. तर तयार कणकेचा आवडीचा आकाराचा गोळा या इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर हा जो पिझ्झा बेस आहे तो खूप जास्त जाड आपल्याला बनवायचा नाही, कारण यामध्ये आपण मैदा यूज केलेला आहे आणि मैदा पचायला थोडासा जड असतो, त्यामुळे अगदी पातळसरच अशी आपली ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. जर पिझ्झा बेस खूप जास्त जाड असेल तर आपलं पोट बिघडू शकतं, त्यासाठी आपल्याला एकदम पातळ अशी ही जी पोळी आहे ती नॉर्मल अशी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर पिझ्झा बेस भाजताना आपल्या पिझ्झा बेसवरती बुडबुडे किंवा आपला पिझ्झा बेस फुगू नये यासाठी फोर्कने अशा पद्धतीने आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित असे होल पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला जो पिझ्झा बेस आहे तो फुगू नये, कारण पिझ्झा बेस फुगला तर आपलं जे स्टफिंग आहे ते थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं. त्यानंतर पॅनमध्ये मी हा जो पिझ्झा बेस आहे तो व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. तर खूप जास्त हा जो पिझ्झा बेस आहे तो भाजून घ्यायचा नाही, अगदी हलकासा त्याच्यावरती डाग पडले किंवा त्याचा जो कलर चेंज झाला तोपर्यंतच आपल्याला हा जो बेस आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला या पिझ्झा बेसवरती स्टफिंग कशा पद्धतीने फिल करायचं हे आपण पाहूयात. तर सुरुवातीला आवडीनुसार आपलं हे जे केचप आहे किंवा हा जो पिझ्झा सॉस आहे तो त्याच्यावरती लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कितपत हा जो सॉस आहे तो आवडतो याच्यावरती तुम्ही ही लेअर किती मोठी करायची हे ठरवू शकता. त्यानंतर यावरती आवडीच्या भाज्या ॲड करायच्या आहेत. तर मी कॅप्सिकम, कांदा आणि टोमॅटो इतक्याच भाज्या यावरती ॲड करून घेते, कारण माझ्याकडे इतक्याच भाज्या आता अवेलेबल आहेत. तर आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. स्वीट कॉर्न किंवा बेबी कॉर्न असे वेगवेगळ्या भाज्या तुम्ही यावरती ॲड करू शकता. तर टोमॅटो, ढोबळी मिरची आणि कांदा मी यावरती व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे.
त्यानंतर वरतून भरपूर सारा मोझरेला चीज आपल्याला यावरती ॲड करायचा आहे. तर तुमच्याकडे कोणताही चीज अवेलेबल असेल तर तुम्ही तो वापरू शकता. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो आपल्याला वरतून स्प्रिंकल करायचे आहेत, जेणेकरून आपल्या पिझ्झाची जी टेस्ट आहे ती आणखीन वाढेल. तर या इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनवरती एक छोटीशी प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती एक मोठी प्लेट ठेवलेली आहे. तर यामध्ये आपला जो पिझ्झा आहे तो आपण बेक करून घेणार आहोत. तर आपला जो पिझ्झा बेस आहे तो आपण आधीच भाजून घेतलेला आहे. तर फक्त या इथे आपला जो चीज आहे तो मेल्ट होण्यासाठी आपल्याला या इथे अशा पद्धतीने झाकण कवर करून थोडं वाट पाहायची आहे. तर एक ते दोन मिनिटांमध्ये हा जो चीज आहे तो व्यवस्थित असा मेल्ट होतो आणि आपला पिझ्झाही छान असा बेक होतो. तर विदाऊट ओव्हन आणि विदाऊट ईस्ट आपण हा छान असा होममेड पिझ्झा तयार करू शकतो. तर या सुट्टीमध्ये तुम्ही तुमच्या मुलांसाठी एकदम हायजिनिक पद्धतीने अशा पद्धतीचा पिझ्झा एकदा ट्राय करून पहा. हा पिझ्झा थोडासा हेल्दी नाही, पण एखाद्या वेळी अगदी आपण होममेड पद्धतीने अगदी हायजिनिकरित्या हा पिझ्झा एकदा ट्राय करून पाहू शकतो. तर मस्त टेस्टी आणि गरमागरम असा आपला जो पिझ्झा आहे तो तयार झालेला आहे. चीजही अगदी छान मेल्ट झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. एकदम टेस्टी असा हा पिझ्झा तयार झालेला आहे. तर तुम्हीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारचा पिझ्झा एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.